मी सौ साक्षी समीर वंजारी आणि सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीमध्ये आज नगराध्यक्ष म्हणून आज मी या पदासाठी काँग्रेस पक्षाची मी आज अधिकृत उमेदवार म्हणून मी आज लढत आहे. माझ्याबरोबर माझे सर्व नगरसेवक सहकारी, माझे 16 उमेदवार आज या निवडणुकीच्या सावंतवाडीच्या रणांगणात उतरलेले आहेत. खूप चांगला प्रतिसाद आहे. देव पाटेकराचे दर्शन घेऊन, देव उपरलकराचे दर्शन घेऊन आम्ही प्रचाराचा नारळ आम्ही ऑलरेडी फोडलेला आहे आणि आमची प्रचार आमचा डोअर टू डोअर चालू आहे. मी प्रत्येक घराशी मी संबंधित असल्यामुळे मला जे काही मी आजपर्यंत मी पेरले, मला वाटतं तेच उगवेल असं मला वाटतं एकंदरीत, कारण मला प्रत्येकाच्या घरी 10-10 मिनिटं तरी थांबावं लागतं. त्यामुळे कमी लोकांना घेऊन मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. खूप चांगला प्रतिसाद आहे. लोकांना कन्व्हिन्स करण्यामध्ये मी खूप यशस्वी होतीये, कारण मला लोकांच्या प्रश्नांना मला समाधानकारक उत्तरं सुद्धा द्यावी लागतात. मग ती महाविकास आघाडीच्या संदर्भात असतील, ओव्हरऑल तुमचं कार्य असेल. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की मी आजकाल आलेली व्यक्ती नाहीये राजकारणात. मी आज या निवडणुकीच्या रणांगणात एकमेव अशी एक महिला आहे जी राजकारणामध्ये तिने सातत्य ठेवलेलं आहे, जिने राजकारणाकडे एक समाजकारण आणि राजकारण हे एकत्रितपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण माझं असं एक वैयक्तिक मत आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला समाजकारण करायचं असतं त्यावेळेला तिला राजकारणाच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोहोचवताना खूप सोपं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला समाजातली तुम्ही अनेक कामं करू शकता. याच तुमच्या तुम्ही आज मुलाखतीच्या निमित्ताने मला आज सांगावंसं वाटतं की ही निवडणूक फार महत्त्वाची आहे आणि सावंतवाडीकरांनी ही फार गांभीर्याने घेतलेली आहे. कारण आज काँग्रेसच्या रूपाने आज एक चांगला उत्तम पर्याय दिसतोय समोर. कारण नेहमी आम्हाला लोकांकडनं ऐकायला मिळायचं की दीपक भाईंच्या समोर कोण पर्याय नाहीये, कारण कोण ऑप्शन दिसत नाहीये. पण म्हटलं एक संधी घ्यायला हरकत नाही ना. काँग्रेस संपली संपली म्हणतात, पण आज काँग्रेस नव्याने उभी राहतीये. कदाचित माझ्या रूपाने का असेना पण ती उभी राहतीये. या निमित्ताने मला नक्कीच सांगावं असं वाटेल, जनतेला मला आवाहन करावं असं वाटेल की या निवडणुकीमध्ये तुम्ही उच्च शिक्षित, तुम्ही व्यक्ती बघून सुद्धा मतदान करावं. सत्ता कोणाची आहे बघू नका. कुठेतरी आपल्याला युवा जी पुढची जी आज पिढी आहे त्यांचं भवितव्य सुद्धा घडायचंय. अनेक उमेदवार असे आहेत की जे समाजामध्ये चुकीचं राजकारण करतील किंवा युवा पिढीला कुठेतरी युवा पिढी आज जी भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे, कुठेतरी वाममार्गाला ती लागू नये असं मला वाटतं. त्यामुळे मी कुठेही स्वतःचा आज इकडे घर भरण्यासाठी मी ह्या निवडणुकीच्या रणांगणात नाही आहे. फार मोठ्या घराण्यातली मला सून या सावंतवाडीकरांना माहिती आहे. मी प्रमोद वंजारी यांची सून म्हणून पुरुषोत्तम गणेश वंजारी यांची नातसून आहे मी. आमच्या घराण्याचा फार मोठ्या प्रमाणात व्यवसाय आहे आणि देवाच्या कृपेने माझं खूप सगळं चांगल्या रीतीने चालतं. पण आम्ही एक समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो आणि समाजासाठी काहीतरी करायला हवं या उद्देशाने मी आज बरीच वर्ष मी काम करत आहे. आणि नक्कीच आज तुम्ही ज्या जागेत बसलेला आहात हे माझं महाई सेवा केंद्र आहे. हे मी समाजाच्या हितासाठी मी चालू केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच माझी उद्दिष्ट खूप चांगली आहेत. भविष्यात लोकांसाठी खूप काम करायचे आणि खूप वेळ देऊन मला काम करायचे. जनतेने ही संधी मला द्यावी अशीच मी विनंती या निमित्ताने करेन. पुन्हा एकदा सांगेन की माझे विचार, मी माझ्या तत्वांशी प्रामाणिक आहे, माझे विचार प्रामाणिक आहेत, माझ्याकडे एक चांगलं विजन आहे. आपण विजन मी या पुढच्या सत्रात घेणार आहे, कारण ते शेवटच्या टप्प्यात येईल, कारण मला माझे विजन आता लोकांसमोर नाही आणायचे. पण मी एक स्मार्ट सिटीसाठी मी एक प्लॅन तयार केलेला आहे आणि मला माहिती आहे तिथल्या बेसिक समस्या काय आहेत. सावंतवाडीचा व्यापार असेल, सावंतवाडीची युवा पिढी असेल, अशा अनेक विषयांवरती आज मी एक माझं एक विजन मी एक तयार केलेलं आहे आणि ते नक्कीच आहेत ह्या उमेदवारांपेक्षा नक्कीच चांगलं आहे. कारण मी राज्यभर फिरते तर राज्याच्या बाहेर सुद्धा फिरते, त्यामुळे मला कुठे कुठे नवीन नवीन प्रोजेक्ट आणि नगराचा विकास कशा कशा पद्धतीने लोकांनी केलेला आहे, मी हे नवीन विषय सुद्धा मी हाताळण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नक्कीच माझ्या या नॉलेजचा आणि माझ्या या अनुभवाचा सावंतवाडीकरांना खूप फायदा होईल. आणि जर मी नगराध्यक्ष झाली देवाच्या कृपेने तर 100% तुम्हाला एक चांगला नगराध्यक्ष, एक प्रामाणिक काम करणारा नगराध्यक्ष सावंतवाडीकरांना मिळेल.